मित्रांनो, आयुष्यात आपल्याला ज्या व्यक्ती भेटतात त्यांच्यासोबत आपल्याला राहावंच लागतं आणि तेच आपल्या नशिबात लिहिलेलं असतं. अशीच माझी एक कथा आहे. माझं नाव सोनाली. माझा नवरा रात्रपाळीला जायचा आणि संध्याकाळी तो तिथेच असायचा आणि तो सकाळ सकाळी घरी यायचा आणि आल्या आल्या रात्रीची सर कसा काढायचा आणि काय काय करायचा सकाळी, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोनाली आहे. मी साधी सरळ आणि चांगल्या घराण्यातली आहे. लग्नाच्या आधी मला हे काही माहिती नव्हतं की लग्न झाल्यावर काय काय करायचं, कारण की एवढा कधी कोणी मला भेटलंच नाही मैत्रीण किंवा कोणी मला सांगितलंच नाही. लग्न झाल्यावर पुन्हा काय काय होत गेलं तोच अनुभव मी सांगते. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. आणि चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, तसं म्हणायला गेलं तर मी खेडेगावातली आहे आणि थोडंफार लिहिता वाचता मला येतं. माझे घरचे पण खूपच अडाणी आहेत. घरात म्हटलं तर मी चांगली थोडीफार उशीर आहे. सगळे भोळे भोळे आहेत. आणि झालं असं, त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, माझ्या लग्नाला स्थळ आलं होतं. लग्न माझं जमलं आणि अख्ख्या एका महिन्याभरात तर माझं लग्न पण झालं होतं. मुलगा चांगला होता घराण्यातला आणि तो एका खाजगीच कसल्या तरी कंपनीत कामाला होता आणि मग शिफ्टवारी त्याला काम असायचं. संध्याकाळी तो घरातून जायचा, मात्र जात असताना मी त्यांना जेवण करायला लावायचे आणि सोबतीला जेवणाचा डबा पण घेऊन लावत असायचे. कारण कामावरती त्यांचे मित्र वगैरे असायचे, नेहमी सांगायचे. तसं ह्याच्या आधी मला कोणाबरोबर प्रेमसुद्धा झालं नव्हतं. मी माझं सगळं नवऱ्याला देऊन टाकलं. मी जे काय होते नवऱ्यामुळेच होतं. माझी आमची परिस्थिती नव्हती, त्यामुळे लग्नात घरच्यांनी भांडी वगैरे मला संसाराचे काहीच वस्तू दिल्या नव्हत्या. त्यामुळे तसं माझी सासू मला खूपच चांगली भेटली आणि ती नेहमीच मला मदत करायची. मला प्रत्येक कामामध्ये ती हातभार लावत असायची आणि ती मला स्वतःच्या लेकीसारखी आहे असं म्हणत असायचे. माझ्या माहेरी तर खूपच गरिबी असल्यामुळे माझे काही लाड झाले नाहीत, मात्र माझा नवरा सगळे लाड पुरवू लागला होता. लग्न झालं आणि आठवड्याभरात आम्ही इकडे शहराकडे आलो. दिवसभर आमचे हे असायचे, कारण की त्यांना शिफ्टमध्ये काम होतं. आता रात्रपाळी आठवडाभर असायची आणि ते गेले की संध्याकाळी माझं मनच लागायचं नाही. मी दरवाजाची कडी आतून बंद करायचे आणि एकटीच असायचे. मोबाईल थोडाफार पाहायचे आणि त्यांचा कधीकधी फोन यायचा, त्यांना बोलायचे, माझ्या घरच्यांना वगैरे बोलायचे. खूप दिवस झालं होतं, मला त्यांची खूपच आठवण येत होती, कारण की त्यांच्याशिवाय मला कोणीसुद्धा नव्हतं. झालं असं की आम्हाला एकमेकांना निवांत टाईमच भेटायचा नाही. संध्याकाळ झाली की ते कामावर जायचे आणि सकाळी यायचे. आणि मग त्यावेळेस एक दिवशी म्हटलं मी, काय हो, तुम्हाला माझी जरासुद्धा काळजी नाही, दिवसभर जाता आणि माझा विचारसुद्धा करत नाही, मी इकडे कशी असेल? त्यावेळेस तो म्हटला, हो मला खूपच तुझं वाईट वाटतं, कारण की आपल्याला करावं तर लागणारच आहे इथे काम मला, कारण की हे काम सुटलं की नंतर काम नाही. गावाकडे आता उन्हाळा असल्यामुळे तिथे तर काही कामधंदा नाही. त्यावेळेस आपण जाऊया घरी आणि काही दिवस फक्त थांब, मी नंतर दुसरं काम पाहिलं की आपण तिकडे जाऊ, म्हणजे आपल्याला काही अडचण येणार नाही आणि आपल्या दोघांना प्रेम करायला कोणी थांबवणार पण नाही. मी म्हटलं, हो ते तर आहेच हो, मात्र मी एकटी असते. आणि मग मी सासूला इकडे या म्हटलं तर ते म्हटल्या की नको, आता तुमचं तर नवीन लग्न झालं आहे, तुम्ही दोघंच राहावा राजा राणीसारखं, आता सध्या तरी मी काही येत नाही. त्यावेळेस ते हसले आणि म्हटले, अगं हो तिला समजतं आहे सगळं, त्यामुळेच तर ती तशी म्हटली की आपलं नवीन लग्न झालं आहे, आता आपण लग्न झालं असल्यामुळे ती आपल्या दोघांच्यामध्ये कशाला अडचण बनून येईल. त्यावेळेस मला काही समजलं नाही. त्यावेळेस ते म्हटले की तुला नाही समजलं, समजेल हळूहळू. आणि मग मी त्यांना जेवण वाढलं. आता सकाळचे नऊ वाजले होते. मी म्हटलं की उठा झोपेतून. त्यावेळेस ते म्हटले की अगं थांब, मी आता रात्रपाळी करून आलो ना, जरा मी आराम करतो आणि जेव्हा मी उठेल ना तेव्हा उठून आंघोळ वगैरे करून जेवण करेन, तोपर्यंत तू जेवण करून बस. मी म्हटलं हो, पण त्यांचं जेवण होईस्तोपर्यंत मी काही जेवण केलं नाही आणि मी उपाशीच राहिले. दुपारच्या बारा ते एक वाजले असतील, ते उठले आणि मी म्हटलं थांबा मी आंघोळीला पाणी देते. त्यावेळेस ते म्हटले खरंच माझ्या बायकोला माझी किती काळजी आहे. मी म्हटलं आंघोळ करा, तोपर्यंत मी तुमचं ताट वाढते जेवणाचं. त्यावेळेस मी पण स्वतःला ताट घेतलं. ते म्हटले अजून तू जेवण केलं नाही, तुला सांगितलं ना मी जेवण करत जा म्हणून. मी म्हटलं नाही, जोपर्यंत आपण तुम्ही जेवत नाही तोपर्यंत मी जेवण करणार नाही. त्यावेळेस ते म्हटले किती माझ्यावर प्रेम करते आणि माझ्यावर किती तुझा जीव आहे. मी म्हटलं हो, तुमच्याशिवाय मला कोण आहे आता. त्यावेळेस मग मी त्यांची खूप काळजी घेत होते आणि ते नेहमी येताना माझ्यासाठी बाहेरून काहीतरी गोडधोड पदार्थ आणायचे खाऊ आणि मला द्यायचे. एक दिवशी दुपारी होती, ते उठले, फ्रेश वगैरे झालं आणि दरवाजाची कडी आतून लावली. मी म्हटलं, का हो, काय झालं? आता तुम्ही तर आहात की रूममध्ये. त्यावेळेस ते म्हटले, हो, म्हणून तर दरवाजा बंद केला आहे. त्यांनी मग मला जवळ घेतलं. मी बाई लाजेने लाल लाल झाले होते, कारण की आठवडाभर आम्ही काहीच केलं नव्हतं. आणि त्यांनी सरळ मला मिठीत घेतलं. म्हटले, खूप दिवस झाले माझी इच्छा झाली होती की तुला असं मिठीत घेऊन खूपच प्रेम करावं, मात्र मला काही टाईमच भेटत नव्हता. आज बघ, इथून पुढे मी तुझ्यावर खूपच प्रेम करणार आहे. तू माझी एवढी काळजी घेते, मग माझं पण कर्तव्य होतं खूप. मी कामावर जर असलो तर दिवसभर माझ्या मनात तुझेच विचार येतात. देवाने तुला खूपच प्रेमळ बनवलं आहे. तू जशी माझी काळजी घेते ती. खरंच आजपर्यंत माझ्या आयुष्यात अशी कोणतीच मुलगी आली नाही, मात्र जी आली ती मला किती प्रिय आहे, असे म्हणून ते माझे लाड करू लागले. मी मात्र लाजेने खूपच लाले लाल झाले आणि मी लाजू लागले. ते म्हटले की आजपासून मी तुला खूप सुख देणार आहे, असे म्हणून ते झाले ना सुरू. बाय गं, मी म्हटलं, हो, पण आधी जेवण करा आणि नंतर हे काहीसं. त्यावेळेस ते म्हटले, नाही, जेवण काही नंतर पण करता येतं, आधी तर हेच करूया, असे म्हणून ते सुरू झाले. त्यांची प्रेम करण्याची पद्धत खूपच निराळी होती. आधीपेक्षा आता ते चांगलेच जोमात आणि खूपच वेड्यासारखं मला प्रेम करत होते. मी म्हटलं, एवढी काय तुम्हाला घाई असते हो? त्यावेळेस ते म्हटले, तुला नाही समजणार की मी तुझ्यावर किती प्रेम करतो. त्यावेळेस मात्र ते थांबले नाही. तिथून पुढे रोज ते रात्रपाळी करून यायचे आणि आल्या आल्या ते मात्र चालू व्हायचे आणि मला खूपच प्रेम करून सुख द्यायचे. मी तर रोज त्यांची आता वाट पाहू लागले, कधी ती येत आहेत आणि कधी मला शांत करतायत ते. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक.